नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांच्या विरोधातल्या अजामीनपात्र वॉरंटला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. गुजरातमधल्या गोध्रा रेल्वे कांडातला प्रमुख आरोपी फारुख भानाला अटक. स्वदेशी बनावटीच्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जलयुक्त शिवार अभियानाची कामं पूर्ण करण्यासाठी राज्यातल्या 16 जिल्ह्यांना प्रत्येकी 2 कोटी रुपये देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळा असताना दक्षिण भागात मात्र पावसामुळे जनजीवन विस्कळीत, मान्सूनसाठी स्थिती अनुकूल. आणि देशातील अनेक राज्यांसोबतच विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांच्या विरोधातल्या अजामीनपात्र वॉरंटला स्थगिती द्यायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. या संदर्भात न्यायालयानं त्यांना मुंबई उच्च न्यायालयात जायला सांगितलंय. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं सादर केलेल्या अहवालाची दखल घेऊन मुंबईतल्या न्यायालयानं 27 एप्रिलला पंकज भुजबळांविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. त्याविरोधात भुजबळांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. भुजबळांसह मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत इतर 33 जणांविरोधातही वॉरंट जारी करण्यात आलं आहे. गुजरातमधल्या गोध्रा रेल्वे कांडातला प्रमुख आरोपी फारुख भाना याला आज गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली. गोध्रा रेल्वे कांडानंतर म्हणजे 2002 पासून तो फरारी होता. गोध्रा रेल्वे स्टेशनवर साबरमती एक्सप्रेसला 27 फेब्रुवारी 2002 साली लागलेल्या आगीत 59 प्रवासी जळून मरण पावले होते. त्यानंतर गुजरातमध्ये उसळलेल्या दंगलीत 7,000हून अधिक जणांना प्राण गमवावे लागले होते. 2011 साली विशेष न्यायालयानं या जळीत कांडातल्या 31 जणांना शिक्षा ठोठावली. यापैकी 11 जणांना फाशीची तर 20 जणांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पठाणकोट हल्ला प्रकरणातले नवीन खुलासे समोर आले आहेत. पुराव्यांनुसार जैशचा दहशतवादी शाहिद लतीफ यानं हल्ला घडवून आणला होता. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं पाकिस्तानसोबतचे संबंध सुधारण्यासाठी वर्ष 2010मध्ये दहशतवादी शाहिद लतीफची सुटका केली होती, असा खुलासा केंद्र सरकारनं केला आहे. याच लतीफनं पठाणकोटमधल्या एअरफोर्सच्या तळावरती हल्ला केला होता.
दरम्यान पठाणकोट दहशतवादी हल्ल्याप्रकरणी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख मसूद अझहर आणि त्याचा भाऊ अब्दुल रौफ याच्या विरोधात इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस बजावली आहे. या हल्ल्याशी संबंधित कासिफ आणि शाहिद या दोघांविरोधात रेड कॉर्नर नोटीस लागू करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भारताच्या नकाशाशी संबंधित विधेयकाच्या मसुद्याबाबत हस्तक्षेप करावा अशी मागणी पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रांकडे केली आहे. यावर भारतानं पाकिस्तानला खडे बोल सुनावले आहेत. हा पूर्णपणे भारताचा अंतर्गत प्रश्न असून कोणीही त्यात हस्तक्षेप करण्याचं कारण नाही, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं. भारताच्या नकाशातील जम्मू काश्मीरचा भूभाग चुकीच्या पद्धतीनं दाखवला गेला तर संबंधितांविरुद्ध 7 वर्ष तुरुंगवास आणि 100 कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद असलेलं विधेयक संसदेत प्रस्तावित आहे. पाकिस्तानबरोबर द्विपक्षीय चर्चा करून हा प्रश्न सोडवण्याची भारताची तयारी असताना पाकिस्तान वारंवार हे प्रकरण आंतरराष्ट्रीय समुदायासमोर आणत आहे, असं स्वरूप यांनी सांगितलं. स्वदेशी बनावटीच्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची आज सकाळी ओदिशातल्या चांदीपूर इथं यशस्वी चाचणी घेण्यात आली. 500 ते 1000 किलोग्रॅम युद्धसामुग्री वाहून नेण्याची या क्षेपणास्त्राची क्षमता असून ते 350 किलोमीटर अंतरापर्यंत मारा करू शकतं. वर्ष 2003 पासून पृथ्वी 2 क्षेपणास्त्र भारतीय लष्करात दाखल असून आजची चाचणी हा सरावाचा भाग होती. दिव्यांगांसाठी सध्या असलेल्या कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकार लवकरच एक विधेयक आणणार आहे, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. नवी दिल्ली इथं आयोजित दिव्यांगांसंबंधीच्या 14व्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या उद्घाटनानंतर त्यांनी ही माहिती दिली. सध्या एक विधेयक पंतप्रधान कार्यालयात विचारार्थ असून यात पूर्वीच्या 7 गटांऐवजी 16 नवीन गटांना समाविष्ट केलं आहे. जागतिक स्तरावर दिव्यांग व्यक्तीला शिष्यवृत्ती सरकारनं पहिल्यांदा सुरू केली असून सुगम्य भारत अभियानांतर्गत देशभरातील 50 शहरातील 705 रेल्वे स्थानकांचा समावेश केला आहे. गेल्या एका वर्षात 48,000पेक्षा अधिक दिव्यांग व्यक्तींना कौशल्य प्रशिक्षण त्यांच्या मंत्रालयातर्फे दिलं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळाच्या नैसर्गिक संकटाला सामोरं जाण्यासाठी सर्व स्तरातल्या घटकांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, असं आवाहन पालकमंत्री गिरीश बापट यांनी केलंय. पुणे जिल्ह्यातल्या दुष्काळाचा सामना करावा लागणाऱ्या गावांना पाण्याच्या टाक्या उपलब्ध करून देण्यात आल्या, त्यावेळी ते बोलत होते. गेली 2-3 वर्ष अनियमित पाऊस झाल्यामुळे यंदा पाण्याची अभूतपूर्व अशी टंचाईची स्थिती निर्माण झाली आहे. मात्र या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी आपलं योगदान देण्याची आवश्यकता आहे, असं बापट म्हणाले.
दुष्काळाच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार मदत करत आहे. जिल्हा प्रशासनानंही आराखडा तयार केलाय, त्याची प्रभावी अंमलबजावणी केली जात असून दुष्काळाच्या परिस्थितीवर मात करण्यात निश्चित यश येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. क्रेडाई मराठी बांधकाम व्यावसायिक, पुण्यातील उद्यम विकास सहकारी बँक, पुणे आणि खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, गुरुद्वारा समिती यांच्यामार्फत जिल्हा प्रशासनाकडे 60 टाक्या सुपूर्द केल्या आहेत. या टाक्या दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर या तालुक्यातल्या गावांना वाटप करण्यात येणार आहेत. मुंबईतल्या वरळी इथल्या मधुसूदन चाळीला आज दुपारी अचानक आग लागली. या 2 मजली चाळीतल्या पहिल्या मजल्यावरच्या 12 खोल्या आगीत भस्मसात झाल्या. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या, पाण्याचे 5 टँकर्स आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतायत. या आगीत मोठ्या प्रमाणावर घरगुती सामान जळून खाक झालं, मात्र जीवितहानीचं वृत्त नाहीये. आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यातल्या साळिस्ते गावात दूषित पाणीपुरवठ्यामुळे अतिसाराची लागण झाली आहे. आतापर्यंत 50 ग्रामस्थ बाधित झाले असून तिघांना रुग्णालयात दाखल केलंय. या गावाला सार्वजनिक विहिरीवरून पाणीपुरवठा होतो. दरवर्षी एप्रिलमध्ये ही विहीर कोरडी पडत असल्यानं ग्रामपंचायत पाणीपुरवठ्यासाठी पर्यायी व्यवस्था करते. यावर्षी ही पर्यायी व्यवस्था म्हणून गावातल्या एका कच्च्या विहिरीतून पाणीपुरवठा होत होता. मात्र हे पाणी पिणाऱ्या लोकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास होऊ लागला. आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्यासह आरोग्य पथकानंही साळिस्ते गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. गावात आरोग्य पथक तैनात केलं असून ग्रामस्थांना बाहेरून टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. ग्रामस्थांनी पाणी गाळून आणि उकळून पिण्याचं आवाहन केलं आहे.
साळिस्ते गावामध्ये गेल्या 2 दिवसापासून अतिसाराचे रुग्ण बघायला मिळत होते. प्राथमिक आरोग्य केंद्र खारेपाटण तेथील वैद्यकीय अधिकारी संपूर्ण स्टाफ गेल्या 2 दिवस या कार्यक्षेत्रामध्ये घरोघरी सर्वेक्षण करत आहे. जे जे अतिसाराचे रुग्ण त्यामध्ये शोधले त्यांना उपचाराखाली आणलेलं आहे. त्यासोबतच प्रत्येक घरटी मेडिक्लोरचं द्रावणाचं वाटप केलेलं आहे आणि त्यांना आरोग्य शिक्षण दिलेलं आहे. ही साथ 1-2 दिवसामध्ये नक्कीच आपल्याला याच्यामध्ये आटोक्यात येईल.
राज्यातल्या तीव्र टंचाईग्रस्त जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार अभियानाची कामं पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून राज्यातल्या 16 जिल्ह्यांना प्रत्येकी 2 कोटी रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. याचा लाभ विदर्भ आणि मराठवाड्यातील प्रत्येकी 7 आणि उर्वरित महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांना होणार आहे. विदर्भातल्या वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती आणि अकोला तसंच उर्वरित महाराष्ट्रातून सोलापूर आणि नंदुरबार या जिल्ह्यांना हा निधी मिळणार आहे. या जिल्ह्यांना पावसाळ्यापूर्वी या निधीचा उपयोग करून जलयुक्त शिवार योजनेची कामं पूर्ण करून घ्यायची आहेत.
देशातला शेतकरी स्वावलंबी होऊन त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकार नवनवीन योजना राबवत आहे. या योजनांमुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात कसे बदल घडत आहेत याबद्दलचा हा वृत्तांत पाहूयात.
भारतीय शेती ही मान्सूनवर अवलंबून आहे. भारत जरी कृषीप्रधान देश म्हणून सर्वश्रुत असला तरीही शेतीशी संबंधित अनेक बारकाव्यांपासून शेतकरी अनभिज्ञ आहे. शेतकरी शेती तर करतो, परंतु जमिनीचा पोत माहीत नाही. पिकांना पाणी पुरवठा करतो, मात्र कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं ते माहीत नाही. याबरोबरच निकृष्ट दर्जाच्या रासायनिक खताच्या वापरामुळे शेती, जमीन आणि शेतकऱ्याला आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. शेतीची गुणवत्ता सुधारण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. प्रत्येक शेताला पाणी या उद्दिष्टानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री सिंचन योजनेला सुरुवात केली. सरकारनं 2015-16 ते 2019-20 पर्यंत 50,000 कोटी रुपयांची तरतूद केली असून चालू वित्तीय वर्षासाठी 5,300 कोटी रुपयांचं वाटपही केलं आहे. प्रधानमंत्री सिंचन योजना म्हणजे सिंचनाच्या गुंतवणुकीत सुसूत्रता आणणं, प्रत्येक शेतात पाणी पोहोचवणं आणि पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी शेतकऱ्यांना थेंब थेंब सिंचन पद्धतीसाठी जागरूक करणं, यामुळे शेतकरी आपलं जीवनमान उंचावू शकेल. देशात एकूण 14.2 कोटी हेक्टर शेतीपूरक जमिनीपैकी 65% जमिनीवर सिंचनाची सुविधा नाही. यामुळे थेंब थेंब सिंचन पद्धत विशेष महत्त्वाची आहे, जेणेकरून कमी पाण्यात भरघोस उत्पादन घेता येऊ शकेल. प्रधानमंत्री सिंचन योजनेअंतर्गत देशातल्या प्रत्येक शेतात पाणी पोहोचवणं, सिंचनाद्वारे पाण्याचा अपव्यय टाळणं, शेतकऱ्यांना थेंब थेंब सिंचनासाठी प्रोत्साहन देणं, सिंचनासाठी राज्यांना 75% अनुदान देणं, पूर्वेकडील राज्यांना 90% अनुदान देणं, ज्याला आपण देशाचा अन्नदाता म्हणतो, जो संपूर्ण देशाचं पोट भरतो, मात्र त्याला शेतीसाठी जागरूक करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. जमिनीचा पोत न ओळखता शेतकरी आतापर्यंत उत्पादन घेत आला आहे. कदाचित यामुळेच जमिनीचा पोत ढासळून जमिनीची उत्पादन क्षमता कमी होते. शेती व्यवसायात सुधारणा व्हावी, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारावी आणि जमिनीचा पोतही सुधारावा यासाठी सरकारनं सॉइल हेल्थ कार्ड योजनेची सुरुवात केली. जमीन सुजलाम सुफलाम करण्यासाठी जमिनीचं पोषण आवश्यक आहे. प्रधानमंत्री सॉइल हेल्थ कार्ड अंतर्गत निरोगी शेती, हिरवगार शेत या उद्देशानं 79 लाख कार्ड वाटण्यात आली. मार्च 2017 पर्यंत सर्व शेतकऱ्यांना सॉइल हेल्थ कार्ड मिळणार आहे. सॉइल हेल्थ कार्ड योजनेसाठी 568 कोटी रुपयांचं वाटप झालं आहे. पुढील 3 वर्षात 14 कोटी मृदा स्वास्थ्य कार्ड जारी करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याकडे असेल सॉइल हेल्थ कार्ड.
मृदा प्रयोगशाळाही स्थापन करण्यात येणार. शेतकऱ्यांना मृदा चाचणीसाठी प्रोत्साहनही देण्यात येणार आहे. ज्या दिवशी देशातला शेतकरी जमिनीच्या उत्पादन क्षमतेबद्दल जागरूक होईल त्या दिवशी त्याच्या आयुष्यात खरा बदल होईल. कारण शेतकरी तेव्हा फक्त परंपरागत पिकांचंच उत्पादन घेणार नाही, तर नगदी पिकांकडेही तेवढंच लक्ष देईल. सिंचन, जमिनीचा पोत, खतं आणि शेतकऱ्यांची जागरूकताच शेतीची दिशा आणि शेतकऱ्याची दशा बदलू शकते. जमिनीचा पोत घसरण्यामागे कुठेतरी निकृष्ट दर्जाची रासायनिक खतं जबाबदार आहेत. युरियाचा काळा बाजार आणि बनावटी खतं यावर बंदी घालण्यासाठी सरकारनं कृषी क्षेत्रासाठी कडुनिंबयुक्त युरियाला सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांची बनावटी खतांपासून सुटका व्हायला मदत झाली आहे. डिसेंबर 2015 पर्यंत युरियाचं उत्पादन 184 लाख मेट्रिक टन झालं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं यासाठी कृषी आणि शेतकऱ्यांमध्ये नव्या योजनांच्या माध्यमातून व्यापक बदल घडावेत अशीच सरकारची इच्छा आहे.
भारतीय चित्रपटसृष्टीतल्या पहिल्या स्त्री कलाकार कमलाबाई रघुनाथ गोखले यांची आज पुण्यतिथी. राजा हरिश्चंद्र या पहिल्या मूकपटात त्यांनी भूमिका केली होती. ज्या काळी स्त्री भूमिका पुरुष करायचे तेव्हा कमलाबाईंनी शारदा, मानापमान, सौभद्र, तोतयाचे बंड अशा संगीत नाटकातून नायिकेच्या भूमिका केल्या. रंगभूमीवरील पुरुष प्रधान भूमिकांपुढे त्या ठाम उभ्या राहत. अभिनय गोड गळ्याबरोबरच बंडखोर नायिका म्हणून त्यांची ख्याती होती. कमलाबाईंचा वारसा त्यांचे चिरंजीव चंद्रकांत गोखले आणि नातू विक्रम गोखले यांनी पुढे चालवला. जगातल्या सर्वात मोठा छपरावरचा सौर ऊर्जा प्रकल्प पंजाबमधल्या अमृतसरजवळ बियास इथं उभारण्यात आलाय. डेरा बाबा जयमल सिंग इथं 82 एकरांवरती हा प्रकल्प उभारण्यात आला असून 11.5 मेगावॅट ऊर्जा निर्मितीची त्याची क्षमता आहे. पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल यांच्या हस्ते काल या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. स्वच्छ ऊर्जेचं उद्दिष्ट ठेवून हा प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पाद्वारे सुमारे 8,000 घरांना ऊर्जा पुरवठा करण्यात येणार आहे. मराठी पत्रकारितेचे प्रणेते, उत्तम भाषाशास्त्री, निष्णात खगोलशास्त्रज्ञ, इतिहासकार, समाजसुधारक अशा विविध विशेषणांनी उल्लेख होणाऱ्या बाळशास्त्री जांभेकर यांचा आज 170वा स्मृतिदिन. बाळशास्त्रींना केवळ 34 वर्षांचं आयुष्य लाभलं, मात्र या छोट्याशा जीवनकाळात विविध आघाड्यांवरची त्यांची कामगिरी आश्चर्यकारक आहे. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी ते प्राध्यापक झाले. नंतर मुंबई वेधशाळेचे पहिले भारतीय संचालकही बनले. बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीची स्थापना त्यांनी केली. दर्पण हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी मराठी पत्रकारितेचा पाया रचला. त्यावेळी त्यांचं वय होतं अवघं 20 वर्ष. या सर्वांबरोबरच त्यांना ग्रीक, लॅटिन, फ्रेंच, गुजराती आणि बंगाली या भाषांची चांगली जाण होती. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व खरोखरच स्फूर्तिदायक आहे.
राज्यातल्या दुष्काळी जिल्ह्यांमध्ये उपाययोजना म्हणून जिल्ह्यातल्या शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू केली असून या संदर्भात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात चिंचाळा इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. दुष्काळग्रस्त जिल्ह्यातल्या शाळांमध्ये सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन द्यावं असं शासनाचे निर्देश आहेत. तसंच सर्वोच्च न्यायालयानंही सुट्टीतही भोजन देण्याचे आदेश दिले आहेत. सध्या सुट्टी असली तरीही या शाळेत मुलं सकाळी येतात, शालेय पोषण आहार घेऊन दुपारपर्यंत घरी जातात. दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यानं जिल्ह्यातल्या काही शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू आहे, मात्र तरीही अनेक ठिकाणी मुलं येत नाहीत. तर पाण्यामुळे काही ठिकाणी योजना बंद ठेवावी लागते. मात्र या योजनेमुळे सुट्टीतही दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मिळत आहे. महिला सुरक्षेसाठी पुढल्या वर्षी 1 जानेवारीपासून प्रत्येक मोबाईल फोनवर पॅनिक बटनची व्यवस्था करण्यात येईल असं केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी म्हटलंय. आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्या बोलत होत्या. जर एखाद्या महिलेचा पाठलाग होत असेल किंवा ती संकटात असेल तर मोबाईलवरील पॅनिक बटन तिला दाबता येईल, त्याची दखल घेऊन पोलीस कारवाई करतील अशी माहिती गांधी यांनी यावेळी दिली. राज्यातल्या प्रत्येक बालकाचं संपूर्ण पोषण व्हावं आणि संपूर्ण राज्य लवकरात लवकर कुपोषणमुक्त व्हावं यासाठी राज्य शासन विविध योजना राबवत आहे. जागतिक बँकेच्या सहयोगातून राज्यातल्या 20 जिल्ह्यात कुपोषण मुक्तीसाठी कार्यक्रम राबवण्यात येतोय. त्याचबरोबर टाटा ट्रस्टही या कामासाठी निधी देणार आहे. या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी जागतिक बँक आणि टाटा ट्रस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर एक बैठक घेतली. एकात्मिक बालविकास कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. राज्यात पोषण, स्वच्छता आणि आरोग्य यांनी युक्त अशा स्मार्ट अंगणवाड्या निर्माण करण्याच्या दृष्टीनं महिला आणि बालविकास विभागामार्फत आयोजन करण्यात आल्याची माहिती मुंडे यांनी यावेळी दिली. सर्वांच्या सहकार्यातून राज्यातला प्रत्येक भाग कुपोषण मुक्त करू असं त्या म्हणाल्या. गडचिरोली जिल्ह्यात पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलानं केलेल्या संयुक्त कारवाईत एका जहाल नक्षलवाद्याला अटक करण्यात आली. रमेश कोरामी असं या नक्षलवाद्याचं नाव असून गडचिरोली आणि छत्तीसगडमध्ये 8 गंभीर नक्षलवादी गुन्ह्यांप्रकरणी तो पोलिसांना हवा होता. त्याच्यावर 4 लाख रुपयांचं बक्षीसही लावण्यात आलं होतं. त्याला उद्यापर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आगामी रिओ ऑलिम्पिकमध्ये 6 क्रीडा प्रकारातल्या 31 ॲथलीट्सवर बंदी येण्याची शक्यता आहे. ऑलिम्पिक संघटनेचे प्रमुख थॉमस बाख यांनी ही घोषणा केली. 2008 सालच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये डोपिंग चाचणीतल्या 454 नमुन्यांची चाचणी अत्याधुनिक पद्धत वापरून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं पुन्हा घेतली. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर 2012 सालच्या लंडन ऑलिम्पिकमधल्या 250 नमुन्यांच्या चाचणीचा निकाल अजून आलेला नाही असंही बाख यांनी स्पष्ट केलं. बीजिंग आणि लंडन ऑलिम्पिकमधले काही ॲथलीट रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. त्या पार्श्वभूमीवर याबाबतचा निर्णय संबंधित राष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनांना येत्या काही दिवसात कळवला जाईल असं ते म्हणाले.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळा असतानाच दक्षिण भागात मात्र पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तामिळनाडूचा उत्तर भाग आणि आंध्रची दक्षिण किनारपट्टी इथं येत्या 48 तासात चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तामिळनाडूमध्ये आजही पावसाचं वृत्त असून चेन्नई सखल भागात पाणी साचलं आहे. केरळमध्ये काही ठिकाणी किनारी भागात पावसामुळे खूप नुकसान झालंय. आसाममध्येही पावसामुळे काही ठिकाणी दरडी कोसळल्यानं काल रेल्वे सेवा विस्कळीत झाली. राजधानी दिल्लीसह राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेशात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट असून ती आठवडाभर राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काही ठिकाणी तापमान 47 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातही अनेक ठिकाणी उष्णतेची लाट असून अकोला इथं 46.3 अंश सेल्सिअस, वर्धा इथं 46 अंश सेल्सिअस तर नागपूरमध्ये 45.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भामधल्या हवामानाविषयी नागपूरच्या हवामानशास्त्रज्ञ विभागाचे सहाय्यक हवामानशास्त्रज्ञ प्रभाकर पाटील यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली आहे. जाणून घेऊयात.
हा, नागपूरचे हवामान हे फार उष्ण वाऱ्यामुळे तापट हवामान आहे. येत्या 2-3 दिवसात विदर्भाचं तापमान 46 ते 47 डिग्रीच्या जवळपास पोहोचण्याची शक्यता आहे आणि हे सारं हीटवेवमुळे घडत आहे. उष्ण वाऱ्याची लहर ही 2-3 दिवस आणखी सतत राहणार आहे आणि याचा प्रभाव आपल्या विदर्भावर पडणार आहे. पश्चिम विदर्भाला जास्त तापमान वाढण्याची शक्यता आकलन करण्यात येत आहे, परंतु काही भागात थोडा परिवर्तन होत असल्यामुळे उष्ण हवेचे तापमान हे पूर्व विदर्भात सुद्धा चंद्रपूर सारख्या शहरात जाणवायला आपल्याला अनुभवायला मिळत आहे. अशा प्रकारे आपल्या नागपूरचं आणि विदर्भाचं वातावरण आहे.
येत्या 48 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान येत्या 24 तासात निकोबार बेट, दक्षिण अंदमान समुद्र आणि दक्षिणेकडील बंगालच्या उपसागराजवळ मान्सून दाखल होण्याची अनुकूल स्थिती निर्माण झाल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांच्या विरोधातल्या अजामीनपात्र वॉरंटला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. गुजरातमधल्या गोधरा रेल्वे कांडातला प्रमुख आरोपी फारुख भानाला अटक.
स्वदेशी बनावटीच्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जलयुक्त शिवार अभियानाची कामं पूर्ण करण्यासाठी राज्यातल्या 16 जिल्ह्यांना प्रत्येकी 2 कोटी रुपये देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळा असताना दक्षिण भागात मात्र पावसामुळे जनजीवन विस्कळीत, मान्सूनसाठी स्थिती अनुकूल. आणि देशातील अनेक राज्यांसोबतच विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.